हळूहळू किती खर्च आपण वाढवून घेतलेत काही कल्पना आहे का? सकाळी उठल्यापासून "टूथपेस्ट में नमक" असायला पाहिजे, चारकोल असायला पाहिजे, लौंग दालचिनी विलायची अजून काय काय टाकतील. दात घासायचेत या दातांना फोडणी द्यायचीय काय माहिती. आणि सगळ्याच टूथपेस्ट डेंटिस्ट का सुझाया नंबर वन ब्रँड असतात. रातभर ढिशूम ढिशूम. टूथब्रशच्या ब्रिसल्सवर जितके संशोधन झाले तितके संशोधन नासात तरी होतंय का नाही कुणास ठाऊक. कोने कोने तक पहुंचने चाहिए म्हणून मग आडवे तिडवे उभे सगळे प्रकार आहेत. असोत बापडे. पण त्या डेंटिस्टच्या गळ्यात स्टेथोच का असतो हे मला अजून समजलं नाही. अंघोळीचा साबण वेगळा, चेहरा धुवायचा वेगळा, जेल वेगळं, फेसवॉश वेगळं. दूध, हल्दी, चंदन आणि बदामने आंघोळ तर क्लिओपत्राने पण केली असेल नसेल, पण आता गरिबातली गरीब मुलगी पण सहज करतेय. आधी शिकेकाईने पण काम भागायचं, मग शॅम्पू आला, मग समजलं की शॅम्पू के बाद कंडिशनर लगाना भी जरुरी है. भिंतीला प्लास्टर करणं स्वस्त आहे, पण चेहऱ्याचा मेकअप फार महागात पडतो. पण तो केलाच पाहिजे, नाहीतर कॉन्फिडन्स लूज होतो म्हणे. दाग अच्छे है हे इथं का नाही लागू होत काय माहिती. मी गॅस नो गॅस करत सगळे विओ वापरून बघितले, पण टेढा है पर मेरा है म्हणत पण पोरगी कधी जवळ आली नाही. खरंच सीधी बात नो बकवास. केस सिल्की हवेत, चेहरा तजेलदार हवा, त्वचा मुलायम हवी, रंग गोरा हवा आणि परफ्यूमचा सुगंधी दरवळ हवा बस्स. बाकी शिक्षण, संस्कार, बॉडी लँग्वेज, हुशारी हे गेलं चुलीत. मला तर वाटतं काही दिवसातच सगळीकडे Santoor girl, Complan boy, rockstar mom आणि फेअर अँड हँडसम डॅड दिसतील. साबुन से पण किटाणू ट्रान्सफर होते है म्हणे. हे म्हणजे कीटकनाशकालाच किडे लागण्यासारखं आहे. आता तुमचा साबण पण स्लो असतो, मग काय धुवत राहा, धुवत राहा, धुवत राहा. टॉयलेट धुवायचा हार्पिक वेगळा, बाथरूमसाठी वेगळा, मग त्यात खुशबूदार वाटावं म्हणून ओडोनिल बसवणं आलंच. जसं काय मुक्कामच करायचाय तिथे.
हाताने कपडे धुणार असाल तर वॉशिंग पावडर वेगळी, मशीनने धुणार असाल तर वेगळी, नाहीतर तुम्हारी महंगी वॉशिंग मशीन भी बकेट से ज़्यादा कुछ नहीं वगैरे. आणि हो, कॉलर स्वच्छ करण्यासाठी वॅनिश तर पाहिजेच आणि कपडे चमकवण्यासाठी आया नया उजाला चार बुंदोवाला विसरून कसं चालेल? अगं पण दुधातलं कॅल्शियम त्याला मिळतं का, हा प्रश्न तर एकदम चक्रावून टाकणारा आहे. म्हणजे आदिमानवापासून जे जे फक्त दूध पीत आलेत ते सगळे वेडे आणि त्यात हॉर्लिक्स मिसळणारेच तेवढे हुशार. ह्यांनाच फक्त दुधातलं कॅल्शियम मिळतं. आणि वर मुन्ने का हॉर्लिक्स अलग, मुन्ने की मम्मी का अलग और मुन्ने के पापा का अलग. इसको लगा डाला तो लाईफ झिंगालाला म्हणून मी टाटा स्काय लावलं खरं, पण ते HD नाहीये. म्हणून मग मी घरात TV बघत असलो की लगेच दार लावून घेतो. न जाणो कुठून तरी पाच सात पोरं नाचत येतील आणि अंकल का TV डब्बा, अंकल का TV डब्बा म्हणून माझ्या 40,000च्या टीव्हीला चक्क डब्बा करतील याची धास्ती वाटते. पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो च्या जमान्यात आपणच खरे इस्तेमाल होतोय. काल घेतलेल्या वस्तू एक्सपायर व्हायच्या अगोदरच आउटडेटेड होत आहेत. माणसांचंही तसंच आहे म्हणा. असो. क्रेडिट - डॉ सचिन लांडगे.